नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे. त्याच्यासाठी ह्याच वाटीनं मी 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 वाटी साखर घेतलेली आहे पिठी साखर, आणि 1 वाटी तूप घेतलेलं आहे आणि 1 ग्लास दूध लागणार आहे त्याला. तर मी दूध कोमट करून घेणार आहे. दुधाचं म्हणजे आपल्याला लागेल तसं आपण त्याच्यामध्ये दूध ॲड करू शकतो. आता हे गव्हाचं पीठ मी व्यवस्थित असं चाळून वगैरे घेतलेलं आहे आणि त्याच वाटीना 4 वाट्या गव्हाचं पीठ आहे आणि 2 वाटी पिठी साखर आहे. याच्यामध्ये मी जी ही आता टाकू लागले याच्यामध्ये अशी पिठी साखर टाकून असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे खायला पण पौष्टिक असतात आणि मैद्याचे ते खाल्ल्यापेक्षा असे गव्हाच्या पिठाचे आपल्या घरच्या घरीच करता येतात आणि खायला पण पौष्टिक असतात. त्याच्यामुळे मी असे गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे बनवू लागले. आणि तुम्हाला त्याच्यामध्ये सोडा वगैरे पण टाकायची काही गरज नाही, म्हणजे एकदम छान असे कुसकुशीत शंकरपाळे होतात हे पण. त्याच्यासाठी आता तूप जे आहे तर मी तूप घेतलेलं आहे, गावरान गाईचं तूप आहे हे. तर थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, थोडंसं मी मीठ टाकलं आणि इलायची पावडर पण थोडीशी टाकायची. थोडं म्हणजे असं चिमूटभर मीठ टाकायचं, जास्त पण नाही टाकायचं, कारण असं गोड पदार्थामध्ये थोडं मीठ टाकलं ना तर आणखीन छान चव येते त्याला. आता मी हे जे तूप आहे तर तूप मी असं गरम करून घेतलं आणि असं गरम तूप याच्यामध्ये असं टाकलं आहे बघा. तूप टाकून असं एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, कारण की सगळ्या पिठाला तुपला व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे. थोडंसं गरम आहे, थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग नंतर असं आपण असं हातावरती असं व्यवस्थित असं एक सगळ्या पिठाला आपल्याला ते तूप लागले गेलं पाहिजे. हे बघा. आणि असं नंतर असं आपण याचा असा गोळा करून बघायचा, असा गोळा झाला पाहिजे. म्हणजे हे शंकरपाळे एकदम छान आणि असे कुसकुशीत होतात. आता मी दूध पण थोडंसं कोमटच करून घेतलेलं आहे आणि आपण शंकरपाळ्याचं मळतो तसंच असं घट्ट मळून घ्यायचं, लई सैल पण नाही मळायचं. आता याला अजून थोडंसं आपल्याला दूध लागणार आहे, तर तुम्ही अजून घेतलं तरी पण चालतं, पण लई पातळ पण नाही झालं पाहिजे हे, म्हणजे असं जास्त पातळ पण नको हे व्हायला. असं एकदम व्यवस्थित असं छान असं मळून घ्यायचं त्याला, पूर्ण असं एकजीव होईपर्यंत मळायचं.
जेवढं तुम्ही व्यवस्थित हे पीठ मळून घेता आणि तेवढे असे शंकरपाळे खुसखुशीत होतात. आणि हे शंकरपाळे केल्यानंतर असा वाटत पण नाही आहे की गव्हाच्या पिठाचे असते नाही शंकरपाळे, म्हणून एवढे छान शंकरपाळे खायला पण चव छान लागते. आता याला मी आता असं पीठ ठेवलं आहे, आता हे भिजत ठेवायचं. आता अर्धा तास तसंच भिजत ठेवायचं ते. आणि त्याच्यानंतर मी इकडं आता गॅसवरती तूप ठेवलं आहे, तुपामध्येच तळू लागले मी. तुम्ही याच्यात तेलात तळलं तरी पण चालतं, पण थोड्या प्रमाणात करायचे होते म्हणून मी तुपामध्येच तळू लागले. म्हणजे तुपामध्ये तळल्यानं आणखीन छान अशी चव येते त्याला. आता आपण पोळी करतो तसं लाटून घ्यायची आहे. लय पातळ पण नाही लाटायचे, थोडेसे जाडसरच लाटायचं, कारण लयच पातळ लाटले ना तर मग थोडेसे कडक होतात, कारण की त्याच्यामध्ये आपण सोडा वगैरे काही टाकलेला नाही म्हणून. आणि तुम्ही टाकायचं टाकू पण शकता, पण पौष्टिकच करायचे म्हणल्यानंतर सोडा वगैरे मी त्याच्यामध्ये काहीच घातलेलं नाही आहे. आता एकदम व्यवस्थित आपलं पीठ पण भिजलेलं आहे, त्याच्यामुळं पोळी पण अशी एकदम व्यवस्थित त्याची अशी लाटल्या चालली आहे. आता हे असं कटरच्या यानं असं कट करून घ्यायचं आहे साईडनं, कारण की मग एकसारखा आकार येऊन जातो त्याच्यामुळं. नंतर असे कटरच्या साहाय्यानं कट करायचं आहे त्याला. एकसारख्या अशा आकारामध्ये येऊ द्यायचे. तोपर्यंत आपलं इकडं तूप पण व्यवस्थित गरम झालेलं आहे. असे पूर्ण काढून घ्यायचे, चिटकत पण नाही येते. म्हणजे आपल्याला असं वाटतं एकावर एक पडल्यानंतर चिटकून बसतील, पण चिटकत नाही. जेव्हा आपण तुपामध्ये तेलामध्ये टाकतो ना तेव्हा पूर्ण ते मोकळे होऊन जातात. आता एक थोडंसं टाकून बघायचं आहे की तापलं का कसं तूप, तर आपलं तूप तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये असे शंकरपाळे सोडून द्यायचे.
असं सारखं त्याला खालीवर करत राहायचं आणि नंतर असे मंद आचेवरती तळू द्यायचे, म्हणजे असे आतपर्यंत खूप छान असे तळले जातात. त्याच्यामुळं थोडासा गॅस थोडासा मी मिडियम केलेला आहे. मिडियम गॅसवर तळू दिले ना तर म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातात. असा ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला व्यवस्थित तळू द्यायचं. हे बघा आपले शंकरपाळे एकदम व्यवस्थित छानपैकी तळले गेले. तुम्ही तेलात पण तळू शकता. तोपर्यंत मी इकडं दुसरी पण आपली पोळी लाटून झालेली होती आणि लगेच मी दुसरा पण आपलं तळायला तयार झालेला आहे. जेव्हा तळता वेळेस आपण जेव्हा शंकरपाळे त्याच्यामध्ये टाकतो तेव्हा फुल गॅस ठेवायचा आणि थोड्या वेळानं मग कमी करायचा, म्हणजे मग व्यवस्थित तळल्या जातात. म्हणजे असं पाहिल्यानंतर पण असे वाटत नाही आहे की गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे असतील म्हणून. तर अशा प्रकारे आपले शंकरपाळे झालेले आहेत हे तळून आणि एकदम व्यवस्थित असे शंकरपाळे झालेत बघा. हे बघा किती छान शंकरपाळे आणि लेअर पण बघा किती छान आलेले आहे त्याला आणि एकदम असे कुसकुशीत असे शंकरपाळे झालेले आहे. हे बघा असे छानपैकी असे शंकरपाळे झालेत. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.